Hi friends, Prerna's homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मस्त कुरकुरीत असे उपवासासाठी लागणारे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं बाऊलमध्ये मी एक कप साबुदाणा घेतलेले आहेत. मी अंदाजे एवढा एक कप घेतलेले आहेत साबुदाणा. आता हे आपल्याला पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथं आपण स्वच्छ साबुदाणा धुवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतून घेणार आहे. म्हणजे साबुदाणा जेवढं भिजेल एवढंच पाणी आपल्याला आता ओतून घ्यायचं आहे. म्हणजे समप्रमाणाचं जेवढा साबुदाणा आहे तेवढंच आपल्याला पाणी पण थोडंसं घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे आता झाकून ठेवायचं आहे चार ते पाच तासासाठी. तुम्ही रात्रभर पण ठेवलात तरी चालेल. आता इथं चार पाच तास झालेले आहेत आपले. बघू शकता छान असा मोकळा झालेला आहे साबुदाणा आणि छान फुललेला पण दिसतो. बघू शकता किती छान असा फुलला आहे. आता यामध्ये मी हे उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत. ते बटाटे मी असं किसण्याने पण तुम्ही किसू शकता. मी हाताने हे स्मॅश केलेले आहेत. आता हे चांगलं असं बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला बटाटा. बटाटा आपला मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये एक कप मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि मिक्सरला लावून ते कूट करून घेतलेलं आहे. आणि हिरवी मिरची आणि जिऱ्याचं ठेचा करून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर उपवासाला जिरं चालत नसेल तर तुम्ही जिरं नाही टाकलं तरी चालेल. चवीसाठी मीठ टाकलेलं आहे थोडं आणि थोडासा लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे मी. आता हे चांगलं असं आपण हाताने असं छान असं मिक्स करून घेणार आहोत दाबून. आता इथं यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे बारीक. तुम्हाला जर उपवासाला चालत असेल तर घाला, नसेल चालत तर नाही घातलं तरी चालेल. आता मी चांगलं हे चा मळून घेणार आहे असं पीठ हातानेच.
मी यामध्ये कुठलं कुठेही पाणी वापरलेलं नाही. जर तुम्ही पाणी वापरलात तर हे वडे आपले तेल जास्त शोषून घेतात, त्यामुळं आणि किंवा पा असं फुटण्याची पण शक्यता असते. त्यामुळं मी ह्याच्यामध्ये पाणी घातले, मला पाण्याची गरजच पडलेली नाही आहे. तुम्हाला जर थोडंसं असं वाटलं की हे आपलं कोरडं आहे तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता यामध्ये. आता असे आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. तळ हातावरती आपल्याला हे थोडेसे असे दाबून घ्यायचे आहेत. मधला भाग आपला फुगीर झालेला पाहिजे आणि साईडने थोडंसं असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. तिथं बाकीचे पण वडे आता करून घेते. इथे हे आपले सगळे साबुदाणा वडे तयार करून झालेले आहेत. आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथं तेल आपलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मग मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. जेवढे यामध्ये राहतील तेवढेच आपल्याला ह्याच्यामध्ये साबुदाणे घालायचे आहेत. जास्त कढईमध्ये अशी गर्दी करायची नाही आहे. सुरुवातीला साबुदाणा वडे हे खाली कढईला चिकटतात, पण थोड्या दोन मिनिटांनी ते आपोआप असं वरती सुटून येतात. तर बघू शकता कसे वडे हे छान असे फुगून असे वरती आलेले आहेत. कुठेही असा वडा असा फुटलेला तुम्हाला दिसत नाहीये. छान असे टम फुगलेले आहेत. ह्याच्यात जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर हे वडे असे मध्ये फुटण्याची शक्यता असते किंवा तेल जास्त पितात ते, त्यामुळं आपण पाणी जास्त घालायचं नाही त्यामध्ये. आता इथं आपले हे छान असे थोडेसे सोनेरी रंगावरती आपले हे साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. बघू शकता की ते असे छान असे टम फुगलेले आहेत. इथे साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. वडे बघू शकता छान असे फुगले आहेत आणि आतून पण असे छान पोकळ झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, मी दाखवते तुम्हाला एक. तुम्ही त्याचा आवाज पण बघू शकता कसे छान असे कुरकुरीत असे झालेले आहेत. बघू शकता की ते आतून असे पोकळ वगैरे झालेले आहेत छान. आणि चटणीबरोबर खायला साबुदाणा वडे अगदी छान लागतात. तुम्ही पण हे नक्की ट्राय करा आणि कसे झाले हे सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्रेरणा's होममेड रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.